मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तूच शिकवलीस माणसाला व्याख्या माणुसकीची. तू देव नव्हतास, देवदूतही नव्हतास, मानवतेची पूजा करणारा तूच खरा महामानव होतास, तूच खरा महामानव होतास. सन्माननीय व्यासपीठ, चित्रगुप्ताच्या लेखणीप्रमाणे गुणदान करणारे सुज्ञ परीक्षक, ज्ञाते, वक्ते आणि रसिक श्रोते हो, नमस्कार. मी नेहा रामचंद्र घाडगे विषय मांडते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आधुनिक विचारांचा झंझावत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी इंदोरमधील महू या लष्करी छावणीत झाला. त्यांचे वडील रामजी सकपाळ लष्करी छावणीमध्ये सुभेदार होते. त्यांचं मूळ गाव रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे. रामजी सकपाळ निवृत्तीनंतर साताऱ्यामध्ये नोकरीसाठी गेले. आंबेडकरांचं प्राथमिक शिक्षण रत्नागिरीमध्ये, माध्यमिक शिक्षण एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये झालं. अस्पृश्य समाजातील मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होणारे ते पहिलेच विद्यार्थी होते. पुढे त्यांनी एम ए पदवी कोलंबिया विद्यापीठामध्ये पूर्ण केली. एकवीस एकवीस तास अभ्यास करून अभ्यासक्रम पूर्ण करून त्यांनी बॅरिस्टर पदवी अवघ्या दोन वर्षामध्ये पूर्ण केली. अस्पृश्य समाजामध्ये जन्माला आल्यामुळे त्यांना अनेक अन्याय अत्याचाराला सामोरं जावं लागत होतं. परंतु माझ्यानंतर कोणत्याच अस्पृश्यावर असा अन्याय व्हायला नको म्हणून त्यांनी आपल्या काळजाचं रक्त लेखणीमध्ये ओतून जगाच्या सर्वोत्तम विद्यापीठांमध्ये शिक्षण घेत लेखणीच्या जोरावर देशाचं सर्वोत्तम संविधान निर्माण करून दिल्लीचं तख्त सर्वसामान्यांच्या हातामध्ये आणून देण्याचं महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आंबेडकरांनी आपले बॅरिस्टर कोलंबिया विद्यापीठामध्ये पूर्ण केली आणि त्याच अमेरिकेमधील बराक ओबामा यांनी आंबेडकरांची प्रेरणा घेतली. पुढे ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि पुढे त्यांनी त्या विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराला आंबेडकरांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि तिथे आजही लिहिलेलं आहे, the symbol of knowledge doctor Bhimrao Ramji Ambedkar. आंबेडकरांनी शिक्षणाचं महत्त्व प्रतिपादित केलं. शिक्षणाने माणसाला हक्काची आणि कर्तव्याची जाणीव होते. अस्पृश्यांना स्वत्वाची जाणीव निर्माण व्हावी, प्रज्ञा, शील, करुणा हे गुण त्यांच्यामध्ये येण्यासाठी त्यांनी त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ज्यानं ते प्राशन केलं तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं ते त्यांना म्हणत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे पहिले कायदा मंत्री होते. स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव यांचा संकुचित अर्थ लावला जाऊ नये असं त्यांना नेहमी वाटत होतं. सामाजिक लोकशाही आणि आर्थिक लोकशाही याचे ते उद्दे उद्गाते होते, पुरस्कर्ते होते. आणि सामाजिक लोकशाही आणि आर्थिक लोकशाही अनुकरल्याखेरीज राजकीय लोकशाही प्रस्थापित होणार नाही असं ते सांगत होते. डी पी एस पी म्हणजेच राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे हा अनुच्छेद घटनेमध्ये नमूद करून त्यांनी आर्थिक लोकशाहीचा हक्क प्रतिपादित केलेला आहे. जगाच्या इतिहासामध्ये एक सर्वोत्तम पुरुष म्हणून डॉक्टर आंबेडकरांचं नाव अग्रस्थानी आहे. इतिहासामध्ये ते एक महान असे अर्थशास्त्रज्ञ होते. देशाच्या सामाजिक आणि राजकीय क्षितिजावर हिनवल्या गेलेल्या समाजाला वर आणण्यासाठी त्यांनी सामाजिक, आर्थिक, धार्मिक क्षेत्रामध्ये महान कार्य करून त्यांना वर आणण्याचं कार्य केलेलं आहे. आंबेडकर हे एक महान इतिहासतज्ञ, समाजशास्त्रज्ञ, पत्रकार, वकील, संसद सदस्य एवढेच नाही तर मानव अधिकाराचा रक्षक म्हणून त्यांनी महान कार्य केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकोणीसाव्या शतकातील समाजसुधारकांपेक्षा वेगळ्या विचारांचे होते. विधवा विवाह, विवाहाचं वय, केशवपण याद्वारे सामाजिक सुधारणा होऊच शकत नाही हे त्यांना वाटत होते. मनुस्मृती मनुस्मृती या ग्रंथाचं तर त्यांनी दहनच केलं होतं. तलवारीच्या धारेपेक्षा लेखणीची धार कायम टिकणार आहे आणि हे खतरनाक असं शस्त्र आहे. त्यामुळे अन्यायाला सामोरे जात असताना हातात तलवार घेण्याऐवजी हातात लेखणी घ्या आणि अन्यायाला सामोरे जा असं ते म्हणत. आणि हे फक्त त्यांनी म्हणालेच नाही तर त्यांनी ते करून सुद्धा दाखवलं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा कानमंत्र अवघ्या बहुजन समाला समाजाला देऊन त्याच ब्रीदवाक्याच्या आधारे अस्पृश्यातील सामाजिक आणि राजकीय अडचणी सरकारपुढे आणण्यासाठी एक मंडळ असावं म्हणून त्यांनी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली. महाड सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, पार्वती मंदिर सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह असे अनेक सत्याग्रह करून त्यांनी अस्पृश्यासाठी मंदिरांची दारं उघडी केली. स्त्री हा समाजाचा अलंकार आहे असं ते म्हणत. स्त्रियांच्या उन्नतीसाठी आणि मुक्तीसाठीचा मी एक योद्धा आहे असं ते स्वतःला म्हणत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी वेगवेगळ्या देशाच्या संविधानाचा गाढा अभ्यास आणि चिंतन केलं होतं आणि त्या मसुदा तयार केला होता आणि तो पुढे संविधान सभेपुढे मांडला. त्यामध्ये कलमवार चर्चा झाली, वेगवेगळे बदल झाले आणि पुढे ते बदल मूळ बदल मसुदा समितीमध्ये करण्याचे, विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचं निर्दोष कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून आज आपण त्यांना भारतीय संविधान सभेचे शिल्पकार असे म्हणतोय. भारतीय संविधान निर्माण होण्यासाठी तब्बल दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांचा प्रदीर्घ कालावधी लागला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचं संविधान स्वीकृत झालं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला ते अर्पण करण्यात आलं आणि भारताचं राज्य, स्वतःचं राज्य, प्रजेचं राज्य सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झालं आणि त्या दिवसापासून संविधानाच्या कायद्याद्वारे भारताचा कारभार सुरू झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत, माझा देश बिन लोकांचा बाजार आहे. इथं दगडावर तेल ओततील आणि माणसं कोरडी चटणी खातील, दगडाला चादर चढवतील आणि माणसाला उघडं ठेवतील. इथल्या माणसांच्या अंगी देवी भूत का येतात? छत्रपती शिवाजी महाराज, सम्राट अशोक, सावित्रीबाई फुले असे विचारवंत त्यांच्या अंगात का येत नाहीत? आणि ज्या वेळेस असे विचारवंत त्यांच्या अंगात येतील ना, तेव्हा हा भारत देश जगावर राज्य करेल. अशा झंझावत विचारांच्या आधारे भारताचं संविधान निर्माण केलं आणि आज त्या संविधाना आधारे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले तरीही त्याच कायद्याच्या आधारे भारत देश पूर्ण चालू आहे. अशा प्रकारे झंझावत विचारांचा झंझावत महापुरुषास विनम्र अभिवादन. एवढे बोलून मी इथेच थांबते. मनपूर्वक धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.